अंबरनाथ नगरपालिकेत भाजपासोबत आघाडी करणाऱ्या काँग्रेसच्या बारा नगरसेवकांनी पक्षाकडून निलंबनाची कारवाई झाल्यानंतर आज भाजपात प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपा नेते गणेश नाईक यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. यामुळे काँग्रेसला अंबरनाथमध्ये मोठं खिंडार पडलं आहे. अंबरनाथ शहरात अंबरनाथ विकास आघाडी स्थापन करण्यात आली होती. या आघाडीत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा समावेश होता. हे करणाऱ्या भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर कठोर कारवाईचा इशारा काल देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. आता मात्र हे बारा नगरसेवकच भाजपात आल्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. अंबरनाथ निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला, मात्र निवडून आल्यानंतर काँग्रेसच्या नगरसेवकांनी पक्ष म्हणून भूमिका ठेवणं गरजेचं होतं. त्यांनी भाजपला दिलेला पाठिंबा चुकीचा होता, असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे. काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्यानंतर असा निर्णय घेणं हे अयोग्य आहे. हा विषय काँग्रेसनं गांभीर्यानं घेतल्याचं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. कुठल्याही भांडणापेक्षा आणि